नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या लोकसत्ताला शिक्षक भरती 2025 संदर्भात एक महत्त्वाची बातमी जी आहे तर ती आलेली आहे. तर या बातमीचं शीर्षक होतं शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षेचा प्रस्ताव, म्हणजे तिसरी टेट परीक्षा जी आहे तर ती घेण्यात यावी याच्या संबंधीचा प्रस्ताव जो आहे तर तो शासनाला पाठवण्यात आलेला आहे. काय आहे update, कधी होऊ शकते टेट परीक्षा, होणार आहे का नाही होणार आहे, या संबंधीची माहिती आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की टेट भरतीची IBPS pattern नुसार तयारी करायची असेल तर Infinity Spardha Pariksha Academy ने आपली गुरु बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे, जी संपूर्णतः टीचरसाठी IBPS पॅटर्नवर आधारित असणार आहे. आणि याच्यामध्ये जे एक्सपर्ट आहेत की ज्यांनी ऑलरेडी ही परीक्षा दिलेली आणि त्या परीक्षेत यश मिळवलेले आहे, तर त्या एक्सपर्ट्स कडून तुम्हाला जे आहे तर ती शिकवलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, ते तुम्हाला ऑनलाईन बॅच विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते प्रोव्हाइड करते. बघूया काय आहे news. बघा, शिक्षक भरतीसाठी टेट परीक्षेचा प्रस्ताव. राज्यात शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, ज्याला आपण फेज 2 म्हणतो. फेज 2 ची जी आहे तर ती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता पुन्हा अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, ज्याला आपण टेट म्हणतो, TAIT, तर हा घेण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला देण्यात आलेला आहे. कोणाला देण्यात आलेला आहे? राज्य शासनाला देण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाणार आहे. म्हणजे राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा होईल. ही एक महत्वाची update आहे. म्हणजेच काय की फेज 2 ची परीक्षा चालू आहे तरी पण त्यांचा असा अट्टहास आहे की आपण टेट पुन्हा घेऊया, नवीन उमेदवारांना आणखी संधी भेटेल. काय म्हणणं आहे? राज्यातील शिक्षकांच्या रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे जी आहे तर ती घेण्यात येते. पहिल्या टप्प्यातील 18,000 शिक्षकांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर पहिल्या टप्प्यात रिक्त राहिलेल्या पदांचा समावेश आता दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रियेसाठी जो आहे तर तो केला जाणार आहे. त्यानुसार पवित्र पोर्टलवर जाहिराती येण्यास सुरुवात देखील झालेली आहे. आज देखील एक जाहिरात आलेली आहे, त्याच्याविषयी नुकताच लगेच एक व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या चॅनलवर येणार देखील आहे. दुसऱ्या टप्प्यातील भरती येत्या काही महिन्यात पूर्ण करून नव्या शैक्षणिक वर्षात शाळांमध्ये नवीन शिक्षक उपलब्ध करून देण्याचा शिक्षण विभागाचा प्रस्ताव आहे. म्हणजे जे काही जागा बाकी राहिलेल्या असतील त्या लवकरात लवकर भरणे आणि नवीन शिक्षकांना नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आधीच त्यांना जॉईनिंग देणे. दुसऱ्या टप्प्यात किती जागा उपलब्ध होणार याकडे पात्रता धारकांचे जे आहे तर ते आता लक्ष लागलेले आहे. पवित्र संकेतस्थळामार्फत होणाऱ्या भरती प्रक्रियेसाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीतील पात्रता आवश्यक आहे. पवित्र पोर्टलद्वारे जी काही भरती होते त्याला टॅट आवश्यक आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे.
2017च्या शासन निर्णयानुसार वर्षातून 2 वेळा ही परीक्षा व्हावी, पण आता वर्षातून एकदा पण व्यवस्थित होत नाही ती. तर 2019च्या शासन निर्णयानुसार आवश्यकतेनुसार चाचणी घेण्याची आहे. म्हणजे पहिले काय सांगण्यात आलं होतं 2017 मध्ये की वर्षाला 2 वेळा घ्या, पण 2019चा GR काय सांगतो, जेव्हा जेव्हा गरज असेल तर त्यावेळी आपण ही चाचणी जी आहे तर ती घेऊ शकतो. या पार्श्वभूमीवर परीक्षा परिषदेकडून शिक्षक आयुक्तालयांमार्फत अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाला सादर केलेला आहे. जर राज्य शासनाने हा प्रस्ताव स्वीकारला तर भविष्यात आपल्याला आणखी शिक्षकांची भरती जी आहे तर ती बघायला मिळू शकते. म्हणून तुम्ही TAT परीक्षेचा अभ्यास जो आहे तर तो व्यवस्थित पद्धतीने चालू द्या. कधीही जाहिरात येण्याची शक्यता आहे, कारण की तशा पद्धतीचा प्रस्ताव आता राज्य शासनाला सबमिट झालेला आहे. याच्यामध्येच त्यांनी news दिलेली आहे, अंतिम निकाल लवकरच. परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर महेश पालकर यांनी जे आहे तर ते शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TETचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. अंतिम निकाल येत्या काही दिवसातच जाहीर होणार आहे. तसेच अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आयोजित करण्याबाबतचा प्रस्ताव शिक्षण आयुक्तालयामार्फत शासनाला सादर करण्यात आलेला. म्हणजे यांचंही म्हणणं आहे की आम्ही प्रस्ताव सादर केलेला आहे, शासनाची मान्यता मिळाल्यानंतर लवकरच जे आहे तर ते पुढील कारवाई करण्यात येईल आणि शासन देखील याच्या संबंधी पॉझिटिव्ह आहे, म्हणून आपणही पॉझिटिव्ह वेने आपला अभ्यास जो आहे तर तो सुरू ठेवलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला बॅच विषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर या बॅचमध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग असणार आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा ऑनलाईन फॉर्ममध्ये ही बॅच भेटणार आहे. संपूर्णतः IBPS pattern असणार आहे हा. याच्यामध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही Infinity Spardha Pariksha Academyचा आपला ॲप आहे डाउनलोड करा, तिथं काही डेमो लेक्चर्स दिलेले आहेत, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरचे लेक्चर्स बघा या सर्व फॅकल्टीचे, आणि त्याच्यानंतर तुम्ही या कोर्स विषयी जे आहे तर तो निर्णय घ्या, तुम्हाला परचेस करायचा आहे का नाही. तर परंतु एकदा तुम्ही या सर्व शिक्षकांचे जे डेमो लेक्चर्स आपल्या YT चॅनलवर लाईव्ह असतात, डेली असतात, तर ते नक्की जे आहे तर ते तुम्ही बघत चला. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.